Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. कल्याणच्या आधारवाडी परिसरातील प्रसिद्ध वर्टेक्स हाऊसिंग सोसायटीमधील 15व्या आणि 16व्या मजल्यावर सायंकाळी अचानक भीषण आग लागली. आगीमुळे इमारतीतून मोठा धुराचा लोट निघाल्याने रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 8 ते 9 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र अनेक रहिवासी इमारतीत अडकून पडल्याने बचाव कार्य सुरू आहे. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता वर्तवली जात आहे. परभणी जिल्हा संपर्क प्रमुख तथा माजी खासदार सुरेश जाधव पाटील, जिल्हा प्रमुख माधवराव कदम यांच्या नेतृत्वाखाली पालम तालुक्यातील जागृत देवस्थान भोगाव मारुती येथे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी महाआरती व अभिषेक करून एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी संधी मिळावी म्हणून भोगाव मारुतीच्या चरणी साकडे घातले. मध्यपूर्वेत इस्रायल व हिजबुल्लाह यांच्यात सुरू असलेला संघर्ष संपुष्टात येण्याच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. इस्रायलच्या संरक्षण मंत्रिमंडळाने इराण समर्थित हिजबुल्लाहसोबतच्या युद्धविराम कराराला मंजुरी दिली असून लेबनॉनमध्ये अनेक महिन्यांपासून सुरू असलेला हिंसाचार संपुष्टात आणण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. इस्रायल आणि हिजबुल्लाह अमेरिका आणि फ्रान्स यांच्या मध्यस्थीने युद्धविरामाला सहमती दर्शवली. याबाबत दोन्ही नेते लवकरच जाहीर करणार आहे. यानंतर इस्रायल सैनिक दक्षिण लेबनॉनमधून परततील. लेबनीज सैन्य या भागात 5000 सैन्य तैनात करेल. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचे चक्रीवादळात रूपांतर होणार आहे. या चक्रीवादळाला फेंगल नाव देण्यात आले असून भारतीय हवामान विभागाने अनेक राज्यांना मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. या चक्रीवादळाचा अनेक राज्यांना तडाखा बसण्याची शक्यता हवामान विभागाने दिली आहे. काही राज्यांना हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केला आहे. बंगालच्या खाडीत तयार झालेल्या कमी दाबाचा पट्टा चक्रीवादळात रूपांतरित होत असून हे फेंगल चक्रीवादळ लवकरच किनारपट्टीवर धडकणार आहे. या चक्रीवादळामुळे तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळपासून ते पंजाबपर्यंत हवामानात बदल होणार आहे. भारतीय निवडणूक आयोगाने राज्यसभेच्या 6 जागांसाठी निवडणुकीची अधिसूचना जारी केली आहे. 20 डिसेंबर रोजी निवडणूक होणार आहे. त्याच दिवशी निकालही जाहीर होणार आहे. आंध्र प्रदेशात 3 आणि ओडिशा, हरियाणा व पश्चिम बंगालमधील प्रत्येकी एका जागेवर निवडणूक होणार आहे. 10 डिसेंबर ही नामांकनाची अंतिम तारीख आहे. 11 डिसेंबर रोजी उमेदवारी अर्जाची छाननी होणार आहे. 13 डिसेंबरपर्यंत उमेदवार आपली नावे मागे घेऊ शकतात. 20 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते दुपारी 4 या वेळेत मतदान होणार आहे. त्याच दिवशी सायंकाळी 5 वाजल्यापासून मतमोजणी होणार आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यात मुख्यमंत्री पदाच्या चर्चेवरून राजकीय वातावरण तापलेलं असताना दिल्लीतून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर जवळपास शिक्कामोर्तब झाला आहे. मुख्यमंत्री पदासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्याच नावाला पसंती दिली असून शुक्रवारी याबाबतची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. तसेच नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी कार्यक्रम 2 डिसेंबर रोजी होण्याची शक्यता विश्वसनीय सूत्रांकडून व्यक्त करण्यात आली आहे. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद बोलावली असून 2 दिवसापासून ते नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. मात्र शिंदेंनी पत्रकार परिषद बोलावल्याने ते आपली नाराजी व मुख्यमंत्री पदाबाबत काय भूमिका मांडतील हे पाहावे लागेल. छत्रपती संभाजीनगर शहरातील टीव्ही सेंटर जिल्हाधिकारी रोडवर असलेल्या हिंगलाज माता मंदिरामध्ये रात्रीच्या सुमारास चोरीची घटना घडली आहे. मंदिरामध्ये रात्री 3 वाजेच्या सुमारास चोरी झाल्याची घटना घडली आहे. 5 ग्रॅम सोने, मंगळसूत्र, मणी, कंबरपट्टा, जोडवे, त्रिशूळ, भाला, तलवार, गदा, चक्र या वस्तू चोरीला गेल्या असून दानपेटीतील पैसे देखील गेले आहे. याविषयी मंदिराचे ट्रस्टी सचिन बोंबले यांनी पोलिसात तक्रार दिली आहे, तरी पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा निकाल विरोधक मान्य करायला तयार नाहीत. आता बॅलेट पेपरद्वारे निवडणुका घेण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. शिवसेना ठाकरेंच्या पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी विधानसभा निकालाबाबत बोलताना जाहीरपणे विरोध दर्शवला आहे. जोपर्यंत बॅलेट पेपरद्वारे निवडणुका होत नाही तोपर्यंत आम्ही निकाल स्वीकारणार नाही, असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. दक्षिण मुंबईतील डोंगरी परिसरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. या परिसरात असलेल्या 24 मजली टॉवर अन्सारी हाईट्सला आग लागल्याची घटना घडली आहे. दुपारी 1 वाजताच्या सुमारास ही आग लागल्याची माहिती आहे. मात्र अचानक लागलेल्या या आगीचे नेमके कारण अद्यापही अस्पष्ट आहे. सध्या अग्निशमन दलाच्या गाड्या व पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. मात्र या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी इमारतीचे काही प्रमाणात नुकसान झाले आहे. भीषण रस्ते अपघातात 5 डॉक्टरांचा जागीच मृत्यू झाला आहे. लग्नावरून परतणाऱ्या डॉक्टरांच्या स्कॉर्पिओ कारचा भीषण अपघात झाला. पहाटे 3च्या सुमारास हा अपघात झाला. प्रचंड वेगात असणारी स्कॉर्पिओ कार डिव्हायडरला तोडून पलटी झाली. त्याचवेळी मागून वेगात आलेला ट्रक या कारला धडकला. अपघात इतका भीषण होता की स्कॉर्पिओमधील 5 डॉक्टरांचा जागीच मृत्यू झाला. हे सर्व डॉक्टर्स सैफई मेडिकल युनिव्हर्सिटीमध्ये प्रॅक्टिस करत होते. उत्तर प्रदेशच्या कनौजमध्ये आग्रा लखनौ एक्सप्रेस वेवर हा भीषण अपघात झाला.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.